नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये तुमचं स्वागत आहे. मी Priyanka Patil. काय चाललंय? आज आपल्याकडे एक महत्वाची बातमी आहे, एकदम टेक इंडस्ट्रीबद्दल. तर 2025 आलंय आणि टेक लेऑफ्सची लाट अजूनही थांबलेली नाहीये. खरं तर ती अजून जोर पकडतीये. मागच्या वर्षी म्हणजे 2024मध्ये 549 कंपन्यांमधून 1,50,000पेक्षा जास्त लोकांच्या नोकऱ्या गेल्या. आणि यावर्षी म्हणजे 2025मध्ये आतापर्यंत 22,000हून अधिक टेक वर्कर्सना कामावरून काढून टाकण्यात आलंय. आणि फेब्रुवारी महिना तर एकदम भयानक होता, तब्बल 16,084 कट्स. वाव! विचार करा, यामागे कारणं काय आहेत? एकीकडे AI आणि automation चा जोर वाढतोय, कंपन्या या नवीन टेक्नॉलॉजीमध्ये गुंतवणूक करतायत, पण याचा परिणाम काय होतोय कर्मचाऱ्यांवर, त्यांच्या आयुष्यावर? पचू. आपण टेक तडकावर या सगळ्या कंपन्यांच्या लेऑफचा डेटा ट्रॅक करतोय, जेणेकरून तुम्हाला यामागची कारणं, या बदलांची दिशा आणि आपल्या इनोव्हेशनवर याचा काय परिणाम होतोय हे समजू शकेल. हे फक्त आकडे नाहीयेत, तर लोकांच्या आयुष्याबद्दल आहे, त्यांच्या इनोव्हेशन क्षमतेबद्दल आहे. या व्हिडिओमध्ये आपण अशा अनेक कंपन्यांबद्दल बोलणार आहोत ज्यांनी यावर्षी मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांना काढून टाकलंय. कोणत्या कंपन्या आहेत, का करत आहेत हे, याचा एकूणच टेक इंडस्ट्रीवर काय परिणाम होईल? तर तयार रहा, आपण या सगळ्या गोष्टींवर सविस्तर चर्चा करणार आहोत, फक्त TechTadka 24x7वर. झिंगझिंग. Tech layoffs, AI, job cuts, tech industry 2025 and innovation.